ज्यांना खऱ्याखुऱ्या कर्जमाफीची गरज आहे, फार्म हाऊसवाले, मोठे मोठे लोक, लेआउटचे लोक, मर्सडीजमध्ये फिरणारे लोक, त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही. पण कौंडण्यपूरच्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची, शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही.
तर बघा शेतकरी मित्रांनो, राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी इथं समोर येत आहे. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांची मागणी अखेर सरकारच्या दरबारात पोहोचलेली आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतेच इथं कर्जमाफी संदर्भात मोठं आणि स्पष्ट वक्तव्य केलं आहे. ते काय म्हणाले आधी पाहूयात.
कौंडण्यपूरच्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची, शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही, याचाही निर्णय आपण करतो आहे. देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारने सांगितलं आहे की आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही पुढचे पाच वर्ष जे आपण दीड हजार रुपये महिना सुरू केला होता तो पुढच्या काळामध्ये एकवीसशे रुपये महिना आपण करणार आहोत. एकवीसशे रुपये महिना आमच्या लाडक्या बहिणींना आपण पुढच्या काळात देणार आहोत. आमच्या शेतकऱ्यांना आम्ही शब्द दिला होता, आम्ही निवडणुकीमध्ये राजेश वानखेडेच्या निवडणुकीत शब्द दिला होता की शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष शेतातल्या पंपाचं बिल येणार नाही, शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष विजेचं बिल येणार नाही, आम्ही शब्द दिलाय. आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ हा शब्द दिला आहे. आणि आमच्या आमच्या सरकारने सांगितलेलं आहे ज्यांना खऱ्याखुऱ्या कर्जमाफीची गरज आहे, फार्म हाऊसवाले, मोठे मोठे लोक, लेआउटचे लोक, मर्सडीजमध्ये फिरणारे लोक, त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही. पण कौंडण्यपूरच्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची, शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही, याचाही निर्णय आपण करतो आहे.
मित्रांनो, महसूल मंत्री बावनकुळे यांनी स्पष्टपणे म्हणाले आहे की खऱ्या गरजू शेतकऱ्यांनाच कर्जमाफी मिळाली पाहिजे. त्यांनी अशा प्रकारे सांगितलेलं आहे. शेतीच्या नावाखाली कर्ज घेऊन इथं जसं की मर्सिडीज घेतील आणि जसं की फार्म हाऊस बांधतं, कार घेतात, बाईक घेतात, अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. जसं की प्लॉट विक्रीचे लेआउट तयार केले अशा लोकांनी ही कर्जमाफी मिळणार नाही. दांगड्यांनाच इथं कर्जमाफीची गरज नाही, पण खऱ्या इथं अडचणीत असलेल्या शेतकरी ज जर असेल तर त्यांनाच इथं कर्जमाफी मिळणार आहे. इथं अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली ती म्हणजे कर्जमाफीसाठी. तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, एक जसं की उच्चस्तरीय समिती इथं तयार केली जात आहे आणि ती लवकरच अधिवेशन काळात जाहीर केली जाईल. ती पुढे म्हणाली की इथं कालच मुख्यमंत्र्यांसोबत यावर सविस्तर चर्चा झाली आहे. त्यातच एक महत्त्वाची घोषणा त्यांनी केली की तीन जसं की जुलै रोजी जसं की संध्याकाळी चार वाजेपासून इथं रात्री दहा वाजेपर्यंत बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली इथं जसं की विधान भवनात एक मोठी बैठक होणार आहे. त्या बैठकमध्ये कर्जमाफीची तारीख, कर्जमाफीचे जे जिल्हे असणार आहे ते जिल्हे, कर्जमाफी संदर्भातील जे काही विषय असणार आहे ते सर्व विषयांनी काय पात्रता असणार आहे, काय अटी असणार आहे, कोणत्या गरजू शेतकऱ्यांनाच इथं कर्जमाफी मिळणार आहे. त्याचसोबत शेतकऱ्यांचं जसं की आधार कार्ड होती, डी बी टी लिंक असेल त्या मात जसं की मार्फत इथं कर्जमाफी होणार आहे. जे गरजू शेतकऱ्यांची पात्र यादी तयार केली जाणार आहे, त्यामध्ये तुमचं नाव आहे का हे तुम्हाला कसं चेक करायचं आहे संपूर्ण माहिती सांगतो. बघा, महसूल मंत्री इथं सहभागी होणार आहे आणि कर्जमाफी संदर्भात अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. शेतकरी बांधवांना तुम्हाला इथं आठवतच असेल, जसं की विधानसभा निवडणुकामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचा ठोस आश्वासन दिलं होतं.
साडेआठ हजार कोटी रुपये एवढं कर्ज आज वितरित केलं आहे. जवळपास आठशे कोटी रुपयाचं व्याज आपण वितरित केलेलं आहे. आता दुसरा टप्पा हा पाच लाखाचा आपल्याला पार पाडायचा आहे असा आम्ही संकल्प केला.
तर अशा पद्धतीने आज पण एक किती जसं की दिवस इथं उलटून गेले आहे, आश्वासन दिले गेली पण प्रत्यक्ष कर्जमाफी मात्र होत नाही आहे. कर्जाचे हप्ते बँकेच्या नोटीस की शेतकऱ्यांचे इथं कर्जाचे इथं व्याज देखील वाढत आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यात झोप नाही आणि तोंडावर हसू नाही. आजही लाखो शेतकऱ्यांची थकीत कर्जाची इथं बोजाखाली दबलेली आहे. अशा वेळी ही बैठक आणि बावनकुळे यांचं वक्तव्य खरंच काहीतरी दिलासा देणार आहे का, याचा निर्णय येत्या काही दिवसातच लागेल. पण एक गोष्ट नक्कीच, यावेळेस फक्त घोषणा नकोच तर कृषी हवी आणि त्याच पद्धतीने शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी थांबवायचं असेल तर आता निर्णयाक इथं निर्णय घेतला पाहिजे. शेवटी एकच विनंती आहे, जसं की माहिती प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली पाहिजे, तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करायचा आहे. आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला पाहायचे असेल तर तुम्हाला सर्वात आधी या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तुमच्या मित्राला हा व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करायचा आहे मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.